गुड मॉर्निंग साई मंडळी. तर आज आपण नारायणगाववरून निघालेलो आहोत. तर बघू शकता.
तर असा एक मिनिट पकड, एक मिनिट आयडी वाली दे. पालखी घेऊ आता, पालखी घेऊन पाच मिनिटांनी टपकन नेतो.
केला आता सध्या घेऊन जावाची पहिला त्यांचाच मान आहे.
एके दिनी बाळा शिंप्याला थंडी ताप आला. घात घाल तसे बाळा शिंप्याने करताच माणूसाने रोग बरा झाला, कीर्ती ऐकून भक्त येणार, कीर्ती ऐकून भक्त येणार, कुणाला उदी साई दे.
तर साई मंडळी, आता स्वामींच्या मठात आपण पोचलेलो आहोत. तर बघू शकता, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही त्या ग्रुपमध्ये फोटो काढतो, ते पण दाखवतो. आणि आता आम्ही निघालेलो आहोत नाश्ता वगैरे करून. तर चला पुढे बघू. हे बघू शकता, आता आम्ही
ते आम्हाला माहित आहे. जाऊ जा वरती.
इथे मंदिरात आलेलो आहोत. तिथे बघा,
अघोरी बाबा अघोरी.
आम्ही आलेलो आहोत वरती चढून. आता बघा, तुम्हाला दाखवतो आतमध्ये देऊळ पण पीरबाबांचं. तर गाईज, आम्ही आता उतरतो. आम्ही आलो सर्व दर्शन करून. तर आता आम्ही चाललो आहे. तर आमच्या साईरामांना उतरता पण येत नाही, एवढं पाय दुखतात.
शेती.
शेती, कांदा लावला, कांदा आहे.
कांदा आहे, कांदा. त्याला काय बोलतात?
कांदा ऊल.
नाही, ओनियन.
हे ऊल गावरान.
ओनियन. गावरान काय?
गावरान ऊल.
गावरान उल. चला, आता इकडे बेकार रस्ता आहे बघा. इथे आम्ही बिन चपलेने आहे. आता वाट लागली. आता आम्ही चाललेलो आहोत धरणावर. हे बघा. हे आता हा गाव कुठला आहे? हे बघा, आमचे मित्र टॉवेल वगैरे घेऊन चाललेले आहेत. अरे जाम ऊन पडते इकडे, दिसत नाही.
मी का नाही यंदा सदाला काय सांगी करायला.
अरे इकडे पाठी बघला तर बरोबर येईल. कोणतं तरी गुत उरवलेलं दिसतंय. चला गाईस, आता आपण बघूया.
शिवशेता.
सुशांत एंटरप्राइजेस, एक्स भोईर, एस के भोईर, एस के भोईर. थोडा नाव क्रॉस वाटते का? टी शर्टच क्रॉस घातलेला आहे.
नाव क्रॉस चालता घडी क्रॉस होणारच सैराम.
ओम साहेब.
ए बिबट्याला बिबट्याला बघ.
ए थांब, तर बघ समोर आलाय.
आया काय?
तर बघ समोर. हा. बघूया. ये पदयात्रा मंडळ साई.
ए
साई मंडळ आता चाललेले आहे धरणावर.
चाललाच चाललाच.
तर मंडळी, आता आपण जेवायला जाऊया. चला. बघू शकता, प्रसादाचं चालू आहे. आम्ही निघालेलो आहोत जेवण वगैरे करून.
यो याच्या बना बकासूर, यो याच्या बना राजा.
बघा, आम्ही इथे पोहोचल्यानंतर.
ही माझी मैत्रीण जानू. ही घुस. ही शंकरपाली.
ही बोलता घुस. थांब एक मिनिट. असती बोल तू, ब्लॉग मध्ये आवाज येईल तुझा. शंभर टक्के. शुभम भाई.
अकरा पर्यंत, अकरा साडे अकरा नंतर दोन अडीच.
एक प्लेअर पाठवला घरी आमचा, तो घ्यायला आला सोबत.
कोणला?
साऱ्या मंडळी आता जेवायला बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. Good night all guys.